अगर आपने हमारे YouTube channel को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो आपको यहाँ सब्सक्राइब बटन दिख रहा है, इस पर आप क्लिक कीजिए और हमें सब्सक्राइब कर लीजिए और साथ ही साथ इसके सामने एक नोटिफिकेशन बेल आ रहा है, इसे भी आप इनेबल कर दीजिए।
आज शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय सानप यांचा निरोप समारंभ व नवीन पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांचा सत्कार कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी शिरपूर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, कर्मचारी व अल्पसंख्याक विकास हक्क फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान कार्यक्रमात प्रभाकरराव चव्हाण, API वाघ, नवनियुक्त पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, पोलीस कर्मचारी व सलमान नूर काजी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शिरपूर वासियांकडून खूप प्रेम मिळाले व 1 वर्ष 9 महिन्याच्या काळात सर्व राजकीय पक्ष व सर्व समाजाकडून सहकार्य मिळाले, ते मी विसरणार नाही असे बोलून संजय सानप यांनी आभार व्यक्त केले. या कार्यक्रमाला काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रभाकरराव चव्हाण, AVHF संघटनेचे अध्यक्ष सलमान नूर काजी, नगरसेवक इरफान मिर्झा, नूर खान काजी, रज्जाक कुरेशी, राजू शेख, जाकीर तेली, अय्यूब खान, आसिफ काजी, दाऊद बेग, फारुख भाई, कालिम शेख, आकिब शाह, अल्ताफ बेग, आरिफ मालिक, आसिफ तेली, इकरार शेख, गुड्डू पटवे व पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
आदरणीय सानप साहेब याला निरोप कार्यक्रम न म्हणता ते जात आहे तात्पुरतं, पण ते आमच्या मनामध्ये आहे आणि तुमच्या सर्वांच्या पण मनामध्ये आहे. त्यांनी साहेब जेव्हा चार्ज घेतला होता तेव्हा शिरपूर शहरात खूप अशांततेचा माहोल होता, पण साहेबांनी इतका प्रेमळपणे सर्व तरुण वयाला, युवा वयाला सर्वांना एकदम टच मध्ये आणून एक आमच्यासारखे जे लोक आहेत, जे तरुण मंडळी आहेत, त्यांच्यावरती एक विश्वास कायम केलेला होता. त्यामुळे साहेबांच्या म्हणजे साहेब आमच्या मनामधून निघणार नाही. आणि साहेबांनी 2 वर्षात ज्या प्रकारे कर्मचारी असो की सामाजिक कार्यकर्ता असो त्यांना खूप चांगल्या पद्धतीने एका परिवारासारखा घेऊन चाललेला आहे. तर आज मी मुस्लिम समुदायाकडून आणि आमच्या अल्पसंख्याक विकास एका सामाजिक संघटनेकडून साहेबांच्या निरोप समारंभात आम्हाला खूप दुःख आहे की साहेब आम्हाला मधूनच सोडून जात आहे, पण ते आम्हाला बोलले की मी तुमच्या मनामध्ये आहे, सोडून जात नाही आहे. तर सर्व कर्मचारी आणि सर्व आमच्या पदाधिकारीकडून मी त्यांना शुभेच्छा देतो आणि नवीन जे PI आलेले आहे त्यांना पण आम्ही सुस्वागतम करतो. मला इथे बोलण्याची संधी मिळाली त्यामुळे 2 शब्द मी आणि संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सलमान भाई. यानंतर ॲडव्होकेट चौधरी सर आपलं मनोगत व्यक्त करत आहेत.